मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 4 शेळ्या आणि 1 पाठ विक्रीसाठी आहे. सर्व आपण पाहणार आहोत. पाटील गोट फार्म, रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी फार्मचे ओनर प्रकाश पाटील यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, या पहा. मित्रांनो एक एक करून आपण सर्व पाहणार आहोत. सुरुवातीला ही पहिली शेळी पहा, 8 दात, उंची 36 इंच, खाली आहे ही. 8 दात, 36 उंची, टॉप क्वालिटी बीटल. क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकताय. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे सर्व काही टॉपमध्ये. ही पहिली शेळी आणि यानंतर ही पहा दुसरी शेळी, ही पण 8 दातावर आहे, उंची 35, ही सुद्धा खाली आहे, गाभण नाही. 8 दात, उंची 35 इंच, हिची पण क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये. ही दुसरी शेळी आणि यानंतर ही पहा तिसरी शेळी, ही 4 दातावर आहे, उंची 35 इंच, 2 महिने गाभण, 2 महिने गाभण आहे ही. 4 दात, उंची 35, टॉप क्वालिटी बीटल. ही तिसरी शेळी आणि यानंतर ही पहा चौथी शेळी, ही 8 दातावर, उंची 36, ही पण खाली आहे. 8 दात, उंची 36, खाली आहे. गाभण एकच आहे मित्रांनो, 3 शेळ्या खाली आहेत. ही चौथी शेळी आणि यानंतर एक पाट आहे, ती ही पहा समोर, 2.5 महिन्याची पाट आहे ही. हिची पण क्वालिटी पहा एकदम टॉपमध्ये, वजन 15 किलो, 2.5 महिन्याची आहे ही. पाटील गोट फार्म, रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे 7030540058. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो अधिक माहितीसाठी. धन्यवाद.